सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 15 जानेवारी 2026. Powered by the vocal for local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. सातारा जिल्हा परिषद निवडणूक दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक निमित्ताने हालचालींना वेग. सातारा जिल्हा परिषद निवडणूक दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या निमित्ताने हालचालींना वेग आला आहे. दोन्ही राष्ट्रवादीने जिल्हा परिषद निवडणूक एकत्र लढावी ही राज्याची इच्छा. शशिकांत शिंदे, प्रदेशाध्यक्ष, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष. अजितदादांच्या निर्णयाने जिल्ह्यात युती आघाड्या करणार. बाळासाहेब सोळसकर, जिल्हाध्यक्ष, अजित पवार राष्ट्रवादी पक्ष. निष्पक्षपातीपणे काम करून निवडणुका सुरळीत पार पाडा. जिल्हाधिकारी संतोष पाटील. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक पारदर्शक, भयमुक्त व निष्पक्ष वातावरणात पार पाडावी यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने काम करावे. आचारसंहितेच्या कालावधीत सर्व शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची वर्तणूक निष्पक्ष असेल याची प्रत्येकाने काटेकोरपणे दक्षता घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत पक्षपाती वर्तणुकीची तक्रार खपवून घेतली जाणार नाही, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. जिल्ह्यामध्ये 22,000 दुबार नावे असल्याचे निष्पन्न. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची माहिती. सातारा जिल्ह्यात निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दुबार नावांची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. या प्रक्रियेत 65,587 नावे प्राप्त झाले असून 22,000 नावे जिल्ह्यात दुबार असल्याचे निष्पन्न झाले आहे. 1 जुलै 2025 ची मतदार यादी यंदाच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी ग्राह्य धरली जाणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. तारळी धरण वाचवण्यासाठी 16 जानेवारी रोजी भव्य काम बंद आंदोलन. संपूर्ण तारळी खोऱ्यातील सुमारे 140 गावांचा सहभाग अपेक्षित. तारळी धरणाशी संबंधित अदानी प्रकल्पाच्या विरोधात शुक्रवार दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10:30 वाजता संपूर्ण तारळी खोऱ्यातील जनतेने मोठ्या संख्येने एकत्र यावे, असे आवाहन अदानी प्रकल्प विरोधी कृती समितीचे बाळासाहेब सपकाळ यांनी केले आहे. या दिवशी तारळी धरण तोंडोशी दक्षिण बाजू येथे धरणालगतच्या मैदानात सर्व नागरिकांनी एकत्र जमायचे असून प्रमुख व्यक्तींच्या मार्गदर्शनानंतर तेथून पायी मोर्चा प्रकल्प स्थळाकडे काढण्यात येणार आहे. हे आंदोलन कामबंद स्वरूपाचे असणार आहे. आपल्या भविष्यासाठी, स्थानिक गावांच्या अस्तित्वासाठी आणि तारळी धरण वाचवण्यासाठी हे आंदोलन निर्णायक ठरेल, असा विश्वास बाळासाहेब सपकाळ यांनी व्यक्त केला आहे. वाडेफाटा महामार्गावर तीन वाहनांचा विचित्र अपघात, चौघे जखमी, सुदैवाने जीवितहानी टळली. पुणे मंगळुरू महामार्गावर साताऱ्याहून पुणेकडे जाणाऱ्या मार्गिकेवर वाडेफाटा परिसरात दोन मालट्रक आणि एक मोटर एकमेकांना आदळून झालेल्या विचित्र अपघातात चार जण जखमी झाले. या अपघातामुळे मोठा आवाज झाल्याने मध्यरात्रीच्या सुमारास महामार्गावर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अपघातात सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. थकीत पगार न दिल्यास नगरपालिकेतील सफाई कामगारांचा उपोषणाचा इशारा. 26 जानेवारीला बांधकाम मंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर कंत्राटी कामगारांचे आंदोलन. सातारा नगरपालिकेतील कंत्राटी कामगारांचे 2 ते 4 महिन्यांपासूनचे वेतन थकीत असून पगार मागितल्यास कामावरून काढण्याची धमकी दिली असल्याचा गंभीर आरोप करत कामगारांनी थेट आंदोलनाचा इशारा दिला आहे. थकीत पगार तत्काळ अदा न झाल्यास 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या निवासस्थानाबाहेर आमरण उपोषण केले जाईल, असे कामगार नेते प्राचार्य गणेश वाघमारे यांनी सांगितले. कुपर कॉलनी सातारा परिसरातून दुचाकीची चोरी.
वाडेफाटा ते पवई नाका रस्त्यावर देशमुख सिटी सातारा येथून अज्ञातांनी दुचाकीची चोरी केली आहे. ही घटना दिनांक 5 जानेवारी रोजी घडली. याबाबतची फिर्याद राहुल मधुकर महाजन, राहणार संगमनगर, तालुका सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिली आहे. कराड येथील कृष्णा पुलावरून आणखी एका तरुणीचा आत्महत्येचा प्रयत्न, ट्रक ड्रायव्हरने वाचविले प्राण. जाळी बसवण्याबाबत लोकप्रतिनिधी व प्रशासन गप्प का, नागरिकांचा सवाल. कराड शहरातील कृष्णा पुलावरून बुधवारी एका महिलेने नदीपात्रात उडी घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पुलावरून निघालेल्या ट्रक चालकाने आपल्या जीवाची काळजी न करता नदीत उडी घेत महिलेचा जीव वाचवला. यावेळी सागर पाटील व सागर जवळे ग्रुपचे 5 युवक महिलेला वाचवण्यासाठी पाण्यात धावले. रक्षक प्रतिष्ठानचा नवीन कृष्णा पुलावर रास्ता रोको, वाहतूक रोखत धरत अर्धा तास आक्रमक कार्यकर्त्यांचे आंदोलन. गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गावर कराड शहरानजीक असलेल्या कृष्णा पुलावरून बुधवारी एका महिलेने नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणानंतर आक्रमक झालेल्या रक्षक प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष मनोज माळी यांनी कार्यकर्त्यांसह उपोषणास्थळाहून थेट कृष्णा पुलावर जात रास्ता रोको आंदोलन केले. सुमारे अर्धा तास पुलावरून कराडकडे जाणारी वाहतूक त्यांनी रोखून धरली. कृष्णा पुलावर महिलांच्या आत्महत्येचे सत्र थांबत नसल्याने याकडे दुर्लक्ष करणाऱ्या महामार्ग विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. वडूजमधील बनावट खत प्रकरणात राजकीय हस्तक्षेप नको, अन्यथा स्वाभिमानीचे बोंबाबोंब आंदोलन, स्वाभिमानीचा इशारा. वडूज परिसरातील बनावट डीएपी खत प्रकरणात प्रशासनावर विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी हस्तक्षेप करत असल्याच्या तक्रारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे प्राप्त झाल्या आहेत. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून होत असलेल्या हस्तक्षेपामुळे शेतकऱ्यांच्या चुलीत माती ओतणाऱ्या भेसळखोरांना अभय मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे, असा गंभीर आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी केला आहे.
ए बबले, ए बबले,
ए जावा आणि दोघं जावा, दोघं.
ए पवन, खाली उतर.
Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.